दिवाळीच्या खरेदी दरम्यान हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करावी या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेमध्ये आलेले अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांना पक्षनेते अजित पवार यांनी कारणे दाखवा नोटीस पाठवण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्यांना स्पष्ट असा पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान जगताप यांच्या या वक्तव्यावरून अजित पवार यांनी जगतापांना कारणे दाखवा नोटीसही पाठवणार असल्याचं स्पष्ट केलंय.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करल, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस ही.
परिणामाचा विचार न करता, मताचा न विचार करता जे राष्ट्रहिताची भूमिका संग्राम भैया जगताप घेत आहेत, महेश दादा लांडगे घेत आहेत, आमचे महाराज घेत आहेत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहा. कुणाला काय बोलावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही जी भूमिका मांडतोय ती लोकांच्या हिताची आहे, धर्माच्या हिताची आहे आणि देशाच्या हिताची आहे. परंतु मी संग्राम भैयांच्या सोबत आहे, म्हणजे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. आता त्यांचा पक्षातला अंतर्गत मामला आहे, मी त्याच्यावरती जास्त बोललो तर तो विषय वेगळ्या पद्धतीनं जाईल. परंतु संग्राम भैया जे काम करतायत ते काम सर्वच आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे.
आणि यावरच खासदार सुप्रिया सुळे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, तीही बघूयात.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या, भारताच्या संविधानाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ॲक्शन आम्हाला अपेक्षित आहे. आणि हा विषय राजकीय नाही आहे, हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे.
आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी, हा पक्ष सेक्युलर, आणि त्यानंतर जे होत गेलंय ते अगदी थेट बिहारसारखं महाराष्ट्राची परिस्थिती. मी असं नाही म्हणणार की फक्त Beed आणि पुणेच आहे, पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे. भ्रष्टाचार अमाप झालेला आहे. सगळ्या त्यांच्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे.